थांब, तुझा भाऊ कोण आहे?
बाबा.
तुझा भाऊ कोण आहे? कोण?
भाऊ कोण आहे?
तुला भाव नाही? हा, तिकडं दाखवतोय बघ, त्याच्याकडे बरोबर दाखवतो शिव्या. हॅलो विवर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs.
Gangster,
आणि आज मी आले मामीच्या घरी. मामीच्या घरून ब्लॉग चालू केलाय. हो, सगळ्यात आधी माझा भाव आलाय.
gangster time,
आणि हा हा सकाळपासून आज आत्तूच्या घरी जायचंय. कोण? मी माझं नाव घे. मी कोण आहे?
आतू.
हा, आता आता लबाड साड्या कुठल्या आहेत तू सांग.
कुठली आत तू?
असे आतू.
हं, माझ्या बारशाच्या घुगऱ्या खायला आलेलास ना तू? हा, असं माझं नाव घेतो पोरा लबाड. हाय हर्षुल, आमचा हर्षुलच शांत आहे, हाय ना हर्षुल?
gangster time game download करा.
हा, आत्तूनी खाऊ आणला. आणि हाय श्रमिक, माझा श्रमिक आला लाडोबा. श्रव हाय, श्रव हाय
हाय
हाय.
नाही हाय हाय.
हाय.
अगं नको, आम्ही चहा पिऊन आलो. तू काय इतकी फॉर्मॅलिटी करतेस? आम्ही चहा पिऊन आलो ना. ए तर माझी मामी बिचारी फॉर्मॅलिटी नाही करत, ते तिचं प्रेम आहे इतकं. चहा चहा, कारण आम्ही आ- कधीतरी येतो ना, मग आल्यानंतर हे खा ते खा करते. आणि काय नाही, मामीच्या घरी थोडंसं काम आहे आमचं, ते करायला आले.
तो औषध टाकलं तर लगेच उठतो.
ते करून मग ही चिल्लर पार्टी पण भेटली, मग लगेच निघणार आहोत.
तर त्याला चॉकलेट व्हायला लागेल ना त्याच्या हातात जायला.
जीवांश, चल ना, डान्स दाखव ना मारीवाला, मग व्हिडिओत तुझा डान्स दिसेल.
चल ए, चल
ये काकाला डान्स दाखव.
ए पिल्लो.
हा काका कोण आहे बोल?
माझे
तुझा भाऊ कोण आहे?
बाबा बाबा.
थांब, तुझा भाऊ कोण आहे? तुझा भाऊ कोण आहे? कोण?
भाऊ कोण आहे?
तुला भाव नाही? हा, तिकडं दाखवतोय बघ, त्याच्याकडे बरोबर दाखवतो शिव्या. आज माझ्या मामीने हलवा बनवून पाठवलेला. मामी, हलवा एक नंबर झालेला.
कुठे गेला?
माहिती आहे हलवा याची हे सांग है ना?
एक नंबर होता, मस्त.
राणीने नाही खाल्लेला. मग राणी नाही नाही नाही, हाय घरी आम्ही पी- प्रत्येकाला ठेवला हाय ना श्रवू. चला आता बाय. जीवांश, तुझ्यासाठी काय? चल बाय जीवांश, बाय.
नकोच नाही.
हा, आता नको, इथंच बसते, थांब.
मामी, thank you.
हा, तो त्यालाच घेऊन. चला तर आता मामीकडून निघाली मी. श्रेय, बाय कर, बाय कर ना. बघा, बघ बघ. हा, तर आली घरी आणि घरी आल्या आल्या बघा माझ्या आईने एवढा भांड्यांचा पसारा घासून ठेवला. आईची माया.
जा राहू.
पण तू भांडी का घासलीस?
<laughs> जरा आले होती तर.
हा,
अं,
तू बरं नाही म्हणून आलीस ना लेकीकडे आराम करे का भांडी घासायला आलीस?
हो, मग तर काय झालं? हो, नाही बाबा. दोन तीन.
तर आत्ताच भाऊ गेला. भाऊ गेल्यावर मी जरा फ्री झाली, जस्ट अशी बसली. तेवढ्यात आज आमच्याकडे एक स्पेशल गेस्ट आले, ज्याला सगळा इंस्टाग्राम ओळखतो, भाई ड्रमर अनिरुद्ध. दिखा भाई अनिरुद्ध.
हाय.
मला सगळ्या ओळखतात हा. लय भारी ड्रम वाजवतो अनिरुद्ध.
आणि अनिरुद्धची मम्मी पण आहे.
भाई दिखा. हा, अनिरुद्धची मम्मी पण आहे, तिला कसं विसरायचं?
हाय. हाय.
माझ्या जाऊबाई, माझी जाऊबाई आले आज प्रेमाने भेटायला, एकदम आठवणीने की नाही जावेकडे जायचंच आहे आज, आहे ना?
हो मग जावेला भेटायला आली ना.
हा बोल. पण अनिरुद्ध, हा अनिरुद्धच्या मोठ्या मम्मीला भेटायला आले अनिरुद्ध.
अनिरुद्धाची मोठी मम्मी आहे.
अनिरुद्धच्या तुझा आयडी काय आहे?
Anu musician Anu zero zero seven
drummer. हा drummer Anu. नाही ऐसा आला musician.
Musician Anu zero seven ला सबस्क्राईब करा, फॉलो करा.
फॉलो करा इन्स्टाला.
येस.
झालं तर आता पाहुणी गेली, सगळे जेवले, पाहुणी पण जेवून गेले आणि आता मी फ्री झाली पुन्हा एकदा.
जेवायला या.
जेवायला या असं सँडोवर बसलात आणि जेवायला या बोलवतात. टी शर्ट तर तुमच्या घरात आहेच नाही ना? हा काय हो, ते बघ कसे नखरे नखरे करून दाखवतात. आणि ही मुलगी जिला आता ती तेच सांगते की तिला व्हिडिओ करायला आवडत नाही, व्हिडिओत मम्मीच्या यायलाच आवडत नाही मुळात, है ना?
असं नाही.
कलिंगड खातीये असं नाही आहे, मग कसं आहे सांग की जरा. हां, ही एकच ॲक्शन असते तिची मिनी रीलमध्ये, मिनी व्लॉगमध्ये आणि व्लॉगमध्ये सगळीकडे हिची सेम वाली ॲक्शन. डोळ्यात पाणी आलं, खोकला आला तर तिला.
मम्मी कापून दिले ना म्हणून.
रिकामं ताट आहे, रिकामं. तेच चौकळत बसलेत कारण का मॅच चालू आहे ना, म्हणून तो एक घास अर्ध्या तासापासून हा माणूस हे करतोय, चिवकडत बसला आहे.
आज अफगाणिस्तान.
बायका पोरांना टाइम द्यायचा की या मॅचला टाइम द्यायचा? हा चला बाय.
दोन्ही काम करायचे, जेवायचं आणि मॅच बघायचं.
पाहुण्यांना सोडायला गेले अर्णव. अर्णवला सांगितलं येताना डीमार्टमधून तेलाचा डब्बा आण. तेल संपलंय हो घरात अचानक.
अरे.
अचानक काय संपत नाही, एक हप्त्यापासून मला माहिती होतं की तेलाचा डब्बा रिकामा झालाय, तेल आणायचंय, पण माझ्या लक्षातच येत नव्हतं, लक्षातच येत नव्हतं. कामं कामं सतत काय नाही काय कामच चालू होती, त्या सगळ्यात राहिलेलं आहे. आत्ता वाजलेत साडेनऊ आणि आता अर्णवला सांगितले अर्धा तास आहे अजून डीमार्ट बंद व्हायला, पाहुण्यांना स्टेशनला सोड आणि तू पहिलं जाऊन डीमार्टमधून तेलाचा डब्बा घेऊन ये. आता बघूया माझा लेक काय करतोय ते, कुठला डब्बा आणतोय ते. राणीला ना अचानक एक कविता सुचली आहे खाता खाता, असं कलिंगड खाता खाता. राणी बोल ग, बोल कविता.
मी बोलली, घड्याळात वाजले दहा, आईने केला व्लॉग जरा पहा,
हम्म हा
हम्म.
व्लॉग बघता बघता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
<laughs> लय ग शाणी, स्वतःचा अभ्यास नाही झाला पण माझ्या ब्लॉगवर टाकते ना. चंचल कुठली आगाव पोरगी, आगाव चंचल ना ठेवाय पाहिजे होतं ना चंचल नाव, मग आगाव आगाव ठेवाय पाहिजे होतं का?
माझं नाव ते ठेवणार होतेस काय तू? डी वरून चांगलं आहे माझं नाव.
मस्तीखोर. मग दियत चांगलाय.
दिया.
फायनली माझा कष्टाळू लेक आला पाहुण्यांना सोडून. येताना बिचाऱ्यांनी एवढं सारं सामान आणलं. बाई कितना मेहनती लडका है ये, कितना.
ओ बाई, ओ बाई, ए सनरिच प्लास्टिक मध्ये नव्हता हा? केवढं कष्टाळू हे पोर, आईचं लाडकं लेकरू बाई. रात्रीचे साडेदहा झाले तरी घराच्या बाहेरच होतं. केवढी काम, ओव्हर ऍक्टिंग तर देखो इस लडके की. बाई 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 बाई, बापासची मॅच काय बंद होईना. माझ्या ब्लॉग मध्ये मॅचचा आवाज येतोय तरी. कुछ बोलोगे?
हा, I am so tired.
अरे रे रे, चला मग ब्लॉगची एंड पण कर ना.
तर कसा वाटला आजचा छोटा व्हिडिओ? नक्की करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.